पाहुणे म्हणून आलेले पालघरचे माजी राज्यमंत्री आणि विद्यमान आमदार माननीय राजेंद्रजी गावित साहेब, शिवसेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख माननीय वसंत चव्हाणजी, माननीय कुंदन संकेजी, इंद्रजी राऊत, हर्षजी, सर्व पत्रकार बंधूंना आणि मंचावर बसलेले सर्व मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 6 जानेवारी खरं तर पत्रकार दिन हा आचार्य बालशास्त्री जांभेकरांच्या जन्मदिनाच्या माध्यमातून केला जातो. त्यांनी सुरुवात दर्पणकार ह्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, पत्रिकेच्या माध्यमातून सुरू केली आणि त्याच्याच पावलावर जाऊन, कारण की त्यावेळेसचे पत्रकार जे होते, तेव्हाचे पत्रकार जे होते त्यांना त्यांची स्पष्ट भूमिका मांडायला लागायची. मग एखादी सरकारच्या विरोधात विषय असेल, त्यावेळेस इंग्रजांचं शासन आणि त्यांच्या विरोधात बातमी लिहिणं म्हणजे पत्रकारांवर मोठा काल्यापाण्याची सजा किंवा काय अशा पद्धतीची सजा त्यांना त्यावेळेस भोगायला लागायची. तरीसुद्धा ते पत्रकार त्यावेळेसचे डगमगत नव्हते, ठामपणे आपली भूमिका मांडत होते. का तर कुठेतरी सत्य मांडून ना देशाला कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीने स्वातंत्र्याच्या दिशेने नेण्याची भूमिका त्यांनी मांडण्याचं काम त्यावेळेस केलं. आजही त्या पद्धतीने काही पत्रकार चांगल्या पद्धतीने भूमिका मांडत असतात, परंतु कधी कधी पेपर वाचल्यानंतर, बातमी काढल्यानंतर, असं वाचायला लागल्यानंतर कधी कधी वाटतं का नाही, ही बातमी यांनी छापली म्हणजे ह्या नेत्याच्या माध्यमातून असेल, असं समजलं नाही पाहिजे. हे आम्हाला कधी कधी जाणवतं. कधी कधी आपण अगोदरच एखाद्या बोईसर विधानसभेचा काय पालघर विधानसभेचा आपण संभाव्य कोल देता का, इथे आता अशी परिस्थिती होणार आहे, तशी परिस्थिती आपल्याला कदाचित माहिती असेल, पण आपल्याला सत्यता तिथे मांडता येत नाही. माझ्या बोईसर विधानसभेच्या संदर्भातलं लोकसभेला सुद्धा, विधानसभेला सुद्धा अशी परिस्थिती पत्रकारांनी अशी मांडण्याचा प्रयत्न केला का लोकसभा सुद्धा विधानसभा, बोईसर विधानसभेत तेव्हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तो मागे राहील, मागे राहील, मागे राहील. विधानसभेला सुद्धा तशाच पद्धतीचे मुद्दे पत्रकारांच्या माध्यमातून काही मांडले जाते. वस्तुस्थिती आपल्याला जाणवते. आपण मतदारसंघात तेव्हा फिरतो ना, तेव्हा सर्वसामान्य जनता आपल्याला सांगते काहीतरी, पण ते न करताना काही पत्रकार मला शेवटी यांनी सांगितलं फोन करून ना, पत्रकार जेव्हा बसले होते तेव्हा ज्या वेळेस इलेक्शन चालू होतं तेव्हा 3 वाजता मला फोन आला पत्रकारांचा. तेव्हा सांगितलं का नाही, असं होईल आता, काटे की टक्कर, हे ते.
अर्षद इथे बसले. अर्षद, तुला मी काय सांगितलं, 40,000 प्लस बोईसर विधानसभा ही शिवसेना जिंकेल, हे तुला मी रिझल्टच्या अगोदर सांगितलं मतदान चालू होताना. म्हणजे त्या पद्धतीने तुम्हाला माहीत असताना ती भूमिका जर सत्यता तुम्ही मांडली तर पत्रकारांचा विश्वास ह्या जनता, आम जनते, सर्वसामान्य जनतेत चांगल्या पद्धतीने उठेल आणि पत्रकारिता ज्या लोक वाचत नाही ती मनापासून पत्रकारिता होते. त्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. कुठलीही भूमिका कशीही मांडण्यापेक्षा वास्तव काय आहे आणि रिझल्ट काय लागणार आहे ही जर तुम्ही भूमिका सत्य मांडली तर प्रत्येक आमचाच नाही, त्या लहान मुलांचा जे त्यांचा विश्वास आहे की आम्हाला पत्रकार बनायचं आहे, आम्हाला चांगलं जर्नलिस्ट बनायचं आहे. कारण की मित्रांनो, पत्रकार बनणं म्हणजे देशासाठी वाहून घेण्याचं काम, पण तुम्ही सुद्धा सक्षम होऊ शकता. अंजना ओम कश्यप असेल किंवा चौधरी असेल, तुम्ही ती वरची नावं आज तर झी टीव्हीची वरची जी नावं बघितलेली आहेत मोठे पत्रकार, तुम्हाला माहित आहे, ते आपण इकडे सर्वसामान्य कंपनीमध्ये कामाला लागतो, त्याला जास्तीत जास्त पगार 35,000 40,000 रुपये असतो. चांगल्या उद्यावर गेला तर फार मोठा एखादा असेल तर 50,000. ते पत्रकार आज आपण पत्रकार म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. पत्रकार सुद्धा महिन्याचा 25 लाख रुपये पगार घेतात तिथे केंद्रात, पण त्यांनी जेवढी मेहनत घेतली जाते तेवढे ते शिकलेले असतात. आजचा विजय घरत माझे मित्र आहेत, यांनी तुम्हाला तरुणांना याच्यासाठी इथे घेतलेल्या विद्यार्थ्यांना का तुम्ही सुद्धा देशाची बाजू मांडू शकता, देशाला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनात तुमचं काही त्या जर्नलिस्टाचे मार्गदर्शन असेल हे नेत्यांना देऊ शकता आणि घर सुद्धा चालवू शकता. याच्या माध्यमातून हा आजचा कार्यक्रम विजयजी घरत यांनी तुमच्यासाठी हा घेतलेला आहे. आपल्याला बऱ्याचशा